नमस्कार मंडळी, सर्वांचं या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत. मित्र हो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकरी आणि पशुचालक यांना विद्युत चलित कडबा कुट्टी संयंत्राचे वाटप करण्यात येत आहे. या योजनेबद्दल सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊयात. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ आपणापर्यंत सहज पोहोचतील. मित्र हो, विदर्भ व मराठवाडा दुग्ध विकास प्रकल्प टप्पा दोन या कार्यक्रमाअंतर्गत वेगवेगळ्या योजना आणि कार्यक्रम राबवले जात आहेत. त्याबद्दलचे माहितीपूर्ण सात भाग सहा भाग यापूर्वी प्रसारित झालेले आहेत. ते सहा व्हिडिओ आणि यापुढे अजून प्रसारित होणारे चार व्हिडिओ असे एकूण दहा व्हिडिओ आपण बघा. म्हणजे संपूर्ण योजना काय आहे आणि वेगवेगळ्या माध्यमातून या योजनेतून अनुदान देण्यात येत आहे, ते नेमकं कोणत्या स्वरूपाचं असणार आहे याबद्दलची आपल्याला सविस्तर अशी माहिती मिळेल. चला तर मग जाणून घेऊयात या कडबाकुट्टी संयंत्राचे वाटप करण्याचा नेमका शासनाचा उद्देश काय आहे, अनुदानाचं स्वरूप कसं असणार, लाभार्थी संख्या किती असणार आणि त्यासाठी निकष काय लावलेले आहेत. मित्रांनो, विदर्भ व मराठवाड्यात सर्वसाधारणपणे दरवर्षी चारा टंचाई सदृश्य स्थिती निर्माण होत असते. यावर चारा उत्पादनाबरोबरच वैरणीचे वाया जाण्याचे प्रमाण कमी करणे ही एक महत्त्वपूर्ण उपाययोजना आहे. यासाठी विद्युतचलित कडबाकुट्टी यंत्र महत्त्वाचे आहेत. विद्युतचलित कडबाकुट्टी यंत्राद्वारे तयार केलेल्या चाऱ्यामुळे पचन क्षमता सुधारण्यास मदत होते. तर अनुदानाचं स्वरूप पन्नास टक्के अनुदान. एका विद्युतचलित कडबाकुट्टी यंत्राची किंमत सर्वसाधारणपणे तीस हजार रुपये गृहीत धरण्यात आलेले असून लाभार्थ्यांना सदर यंत्र खरेदी किमतीच्या पन्नास टक्के किंवा पंधरा हजार रुपये यापैकी जी रक्कम कमी असेल तेवढी रक्कम अनुदान म्हणून देय असणार आहे. लाभार्थी संख्या तब्बल दहा हजार कडबाकुट्टी संयंत्राचं वाटप या योजनेच्या माध्यमातून होणार आहे. आता त्यासाठी नेमके निकष काय असतील तर त्या सदर शेतकऱ्याकडे किमान तीन ते चार दुधाळ जनावरे असावीत. विद्युत जोडणीचा खर्च लाभधारकाने करायचा आहे. प्रकल्पाच्या टप पहिल्या टप्प्यात तसेच केंद्र, राज्य किंवा जिल्हा योजनेअंतर्गत ज्या शेतकरी पशुपालक यांनी मागील पाच वर्षात लाभ घेतलेले लाभार्थी यासाठी अपात्र राहतील. लाभार्थ्याचे किमान दोन एच पी बनावटीचे I S I mark असलेले कडबाकुट्टी यंत्र खरेदी करणे आवश्यक राहील.
त्यापेक्षा जास्त नको. अनुदान वितरण. लाभार्थ्यांनी विद्युतचलित कडबा कुट्टी यंत्र खरेदी केल्याची खरेदी पावती जी एस टी क्रमांकासहित सादर केल्यानंतर अनुदानाची रक्कम ही लाभार्थ्याच्या बँक खात्यात डायरेक्ट डी बी टीद्वारे जमा करण्यात येईल. तर एकंदरीत अशा प्रकारे हे कडबाकुट्टी संयंत्राचे जे वाटप योजना आहे त्याची माहिती आपण बघितली. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकरी मित्रांशी हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे ते सुद्धा या विद्युतचलित कडबाकुट्टी संयंत्राची जी योजना आहे त्या योजनेचा लाभ घेऊ शकतील आणि तसंच इतर शेतकऱ्यांपर्यंत ही माहिती ते सुद्धा पोचवतील. मित्र हो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.